Good morning Maharashtra, good morning Dombivli. कसे आहात? आता खरं आज आहे 31 डिसेंबर. काल पहाटेच मी आले. तुम्ही कालचा माझा व्हिडिओ बघितला असाल. तसं घरात बऱ्यापैकी अजून आवरणं चाललं आहे, पण माझं काम आहे केटरिंगचं. तर मी आज आता चिकन, वरण भात, पापड अशी ऑर्डर आहे आणि आता मला तीच कामं करायची आहे. त्यासाठी मला बाहेर जायचं आहे, थोडे कांदे आणायचे आहेत. माझ्या सुगंधाताईला मी चिकन सांगितलं आहे आणायला, काही मसाले आणायचे आहेत, कारण मालवणी स्टाईलचं द्यायचं आहे, त्यामुळे मालवणी मसाले आणायचे आहेत. त्याआधी मला थोडं पूजा आवरायची आहे. वर्ष सरता सरता आपल्याला कामही करायची आहेत आणि स्वतःही खुश राहायचं आहे, येणाऱ्या नवीन वर्षाचं स्वागत करायचं आहे. तर आम्ही आमची पार्टी करणार आहोत सॅटर्डे संडे, कारण की आम्ही मंगळवारी नॉनव्हेज पण खात नाही आणि कोणाला सुट्टीही नाही आहे. मेन मुलांशिवाय काय पार्टी शार्टी होत नाही. एकही मूल जागेवर नाही म्हटल्यावर मग हे सगळं आम्ही पुढे ढकललं आहे. तर आम्ही ठरवलं आहे की शुक्रवार, शनिवार, रविवारमध्ये आपण काहीतरी पार्टी वार्टी करू. मग माझी लेक पण येणार आहे, जावई येणार आहे, माझे व्याही येणार आहे. तर आम्ही सगळे मिळून मग आम्ही तेव्हा धमाल मस्ती करू आणि तेव्हा व्हिडिओ बनवेनच मी. तर निघूया आपण प्रवासाला. प्रवासाला नाही, प्रवास बोलून बोलून मी आता प्रवासाला प्रवासाला म्हणते. निघूया पुढच्या खरेदीला. मला जी आजची तयारी आहे, जी ऑर्डर आहे, त्याच्यासाठी लागणार आहे वस्तू आणायला मला जायचं आहे, त्याच्यासाठी निघूया असं मला म्हणायचं होतं. तर मी पूजा करते, तयारी करते आणि मग निघूया. तर अशा तऱ्हेने आपली पूजा झालेली आहे आणि मी आता निघालेले आहे मार्केटमध्ये. गणपती बाप्पा मोरया. चला, आपण आता काढूया माझी परिराणी आणि निघूया मार्केटला जायला. झेप्टोनी मला गिफ्ट दिलंय.
ताई, आज काय बनवते?
म्हटलं मग हा आज चिकन बनवायचं आहे ना, 31 आहे ना.
काय बनवते आज? मग आपलं काय आहे आज सांग जरा.
आज आपल्याला सुक्का चिकन, ओलं चिकन बनवायचं आहे.
कुठच्या पद्धतीने?
मालवणीच्या.
येस, मी आपल्या व्ह्युअर्सनं सांगितलं की माझी सुगंधाताई चिकन घेऊन येणार आहे. तर मी सकाळीच व्हिडिओ चालू केला बाहेर पडले तेव्हा, आणि म्हटलं आता ही आपलं चिकन घेऊन आली की आम्ही ते दोन्ही प्रकारचे चिकन करणार आहोत.
अच्छा.
मी सगळे मसाले वगैरे आणलेत. मग आता तू किती कांदा कापणार आहे काय?
आता कांदे मी 2 किलो तरी घेतले जवळ.
हां,
बघते आता मला जसा जरा अंदाजाने.
अंदाजाने. अंदाज पंच काम असतो आमचा.
अंदाज हा.
<laughs>
मला ते मापाचं समजत नाही सुरुवातीपासून.
हां, माझं पण तेच आहे ग.
हा
असं ते किती किलोला काय किलो नाही, आपला अंदाज, आपला हात जगन्नाथ.
हा, अंदाज. हा हा.
<laughs> मी इकडे आलं आणि लसूण सर्व सोलून ठेवलंय आणि ओलं खोबरं सुकं खोबरं सगळं खवणून ठेवलेलं आहे. आता आमच्या ताईबाईंनी एकदा काढून दिलं की मग आम्ही भाजून वाटण वाटून घेणार. ठीक आहे, चला तर मग पुढच्या कामाला लागू. हा एवढा कांदा आम्हाला भाजायचा आहे. किती घेतलास ताई हा कांदा टोटल?
हा कांदा मी 1.5 किलो घेतला.
आतापर्यंत 1.5 किलो झाला ना?
तो आणि हा फोडणीला कांदा.
हां, टोटल 1.5 किलो आणि अर्धा किलो फोडणीला करतोय.
2 किलो
2 किलो कांदे कापले.
सुक्कं मटण करायचं आहे ना. हा, आता कांदा आपला छान भाजला आहे, तर त्याच्यात आपण आता ओलं खोबरं भाजूया.
हे कशासाठी करते?
हे सुकं ओलं दोघांसाठी पण मी वेगळं काढणार नाही, वेगळा वेगळा तडका करणार त्याचा.
सुक. हां, अच्छा अच्छा, हां हां, कळलं कळलं.
वाटण सेम,
हां,
वाटणामध्ये काय चेंज नाही.
फक्त घट्ट आणि पातळ असं.
हा पातळ. हा, आपण एक भाजी कशी करतो, सुकी भाजी आणि भातावर डाळ, ती स्टेप आहे.
हां, परवा मी नसताना एक ऑर्डर केली होती मॅडमनी.
होय.
<laughs> आवडलं त्यांना कोंबडी वडे
चिकन वडे. हा, कोंबडी वडे.
आवडले त्यांना. मेसेज आला मला की कोंबडी वडे छान झालेले.
हा हा.
आता किती किलो आणलास?
आता 3 किलो आणलाय.
ले बात. <laughs>
हवा तुम्हाला लोकांना आवडतं ना?
आमका नाही, <laughs> क्लायंट का नाही, माका पण नाही आवडत.
आमका बॉयलर नाही आवडत, आमका गावठी आवडते.
माका पण गावठीच आवडता.
आपण आणूया गावठी.
गावठी आणूया.
एवढी गोव्यात गेलती पण चिकन नाही खाऊक.
नाही ते डोक्यात बसते नरम नरम.
फिश फिश.
हा फिश खातो. फिश कसं आंबट असते ना,
मला चिकार मिळाली फिश खायला गोव्याला, भरपूर फिश खाल्ली मस्त.
ते ना फिश गोव्याला फिशच असते.
पापलेट खाल्ला. पापलेट खाल्ला, स्क्वीड खाल्ला, स्क्वीड.
पण आपल्या घरी बनवतो तसंच आहे.
हा हा, तसंच पण गोवन स्टाईल.
अच्छा,
हां, मालवणी स्टाईल नाही, गोवन स्टाईल वेगळी.
कोकम वगैरे असते ते.
होय होय, कोकम गोवन, कोकम आणि चिंच दोन्ही वापरतात.
हे असं ना, हे खोबरं घालून असा हा कांदा भाजायचा.
हां हां.
हा, असा तांबूस झाला पाहिजे.
तू ह्याच्यात बाकी सगळे काय नाही घालत, धणे बिणे?
कारण आमच्या मग गरम मसाल्यामध्ये ओरिजिनल आमचा गरम मसाला भरपूर घातलेलं असतं, काही गरजच नाही घालायची.
म्हणजे तो मालवणी मसाला. अच्छा.
आणि घातलं तर ते ओव्हर लागणार असं आहे.
हा, बरोबर बरोबर.
फक्त आम्ही तडक्यामध्ये एक दोन तीन अशा काळी मिरी, लवंग आणि दालचिनी.
हा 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 हा, बरोबर. हम्म.
आता हे थोडंसं अद्रक लसूण त्याच्यात वाटणाला.
हे तू पेस्ट पण बनवायला सांगितली मला.
हा पेस्ट लावायची आहे ना आपल्याला त्याला.
आणि हे पण करायचं.
हा, हे मसाल्यामध्ये ऑलराऊंडर लागतं ना सगळं मध्ये असं.
अच्छा. हा, ऑलराऊंडर लागतं, ऐकलं काय?
<laughs>
ऑलराऊंडर लागतं. <laughs> भाषा आहे का तिची भाषा?
मग आता काय बोलू?
तुम्ही तिचे सगळे व्हिडिओ बघितलेत ना?
<laughs>
यो गजरा कायम असतो गळ्यात <laughs> केसात.
माझं काय चुकीचं होत असेल तर मला क्षमा करा.
कशाला क्षमा?
बोलता बोलता घाई घाईमध्ये
सगळे मस्त, सगळे एन्जॉय करतात आपलं संभाषण. किती लोक मला बोलतात तुमच्या दोघींचं खूप मज्जा चालू असते भाषण अगदी.
नाही ह्याच्यात काढू.
<laughs> काढ.
असंच एन्जॉय करूनच कामं केली पाहिजे,
<laughs>
तर मजा येते, हाऊस वाटते करायला.
हा.
ते मिक्स करून भाजलं, हे वेगळं भाजतो आम्ही असं, आणि मग ते परत मिक्स करतो.
या बाईनी माझ्याकडनं किती वाटणं आज वाटून घेतलेत माहितीये काय तुम्हाला? <laughs> मी दाखवते तुम्हाला सगळे एक एक करत. आता हे अजून मला एवढा मोठा पहाड वाटायचा आहे.
मग ते लागते ना त्याला चिकनला.
तीन ताट भरून वाटण. देवा.
<laughs> माणसं जेवणारी आहेत ना आपल्याकडे, मग एवढं एवढंसं करायचं ते बरं नाही ना.
हो.
ऑफिसला पण जायचंय ना, पण दिव्यावरून.
कुठून आणला? मोठी दिव्याला काय आहे तुमच्या?
मग दिव्याला आमच्या सगळं काय आहे. आमच्या दिव्यात आहे तसं मुंबईतला पण नाही. सुटेल तेव्हा ना
दिव्यात गाठी जाम बांधून दिल्यात.
नाही गाठी मारले ते, असं उचललं ना जड झालंय. बघा किती फ्रेश चिकन आहे, एकदम ताजा.
येस.
येवा खाव, किती खाता असता खावा.
मस्त फ्रेश आहे.
3 किलो आणि 20 ग्रॅम आहे वर.
हा.
त्याने जरा जास्त दिलं मला, पण आपण नेहमी घेतोय ना आता म्हणून.
ठीक आहे, तू साफ कर, मी वाटण वाटते.
हे एवढं वाटण मला वाटायचंय, बापरे मला टेन्शन आलंय. हे दिसते का रास? ही बाई मला काय काय करायला लावते बघा.
काय काय लावते?
हे एवढं चिकन ही माझ्याकडनं प्युरी करून घेतली. हे कोथिंबीर मिरचीचं वाटण, आलं लसूण मी फ्रीजमध्ये ठेवलं काळं नको पडायला म्हणून. आणि आता हे वाटण, चला वाटूया.
स्वच्छ धुवून घेतलंय.
हां.
मी काय केलं, हाडं वेगळी काढली, कारण आपल्याला थोडा रस्सा करायचा आहे, पातळ रस्सा भातावर.
अच्छा.
आणि हे सुकं करायसाठी मी नरम नरम बाजूला काढले.
अच्छा.
हे बघा.
हां
हां, तर आता आपण थोडं मीठ, मसाला, हळद अशी पेस्ट, आलं लसूण पेस्ट त्याला लावून घेऊया.
हां.
थोडंसं मॅग्नेट व्हायला ठेवूया, मॅरिनेट करायला ठेवूया, मॅरिनेट.
मॅरिनेट. मॅरिनेट. हां, मॅग्नेट नाही, मॅग्नेट म्हणजे लवचिंबक.
<laughs> मॅरिनेट.
<laughs> हां, मॅरिनेट. आता काय हवंय?
हळदीला
हां, हळदीला हे घे ना, हेच.
ही आहे ना
हां, आल्याची आहे.
आलं पेस्ट, ही आलं पेस्ट आहे
हां, हे ह्या सर्व ह्या बाईंनी माझ्याकडनं वाटून घेतलंय. हां, तुम्हाला वाटत असेल हीच सगळं काम करते, तर ही माझा पण लय किस पाडते.
आणि ही लसूण पेस्ट आहे.
<laughs> ही लसूण पेस्ट,
आणि ही मिरची आणि कोथिंबीर.
मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट,
हळद टाकते.
हळद,
हा,
ये हळद.
आता हे आलं लसूण पेस्ट,
हां
हे मिरची कोथिंबीर.
हां, ॲक्च्युली आलं, मिरची, कोथिंबीर, लसूण सगळं वाटायचं एकत्र, पण तिने सांगितलेलं मला, पण मला ना ते सगळं वेगळं वेगळं आवडतं, कारण काय उरलं वगैरे तर यूज करता येतं ना आपलं आपलं असं.
हे आता जरा मिसळून ठेवूया,
हां, मॅरिनेट करून ठेवूया.
मॅरिनेट करून ठेवूया.
हां, किती वेळ ठेवायचं?
हे जरा आपल्या इकडचं काम आवरेपर्यंत अर्धा तास मग.
अच्छा, अर्धा तास खूप होतं काय? ओके. काय होतं? मोप होतं.
हा, अर्धा तास मॉप होतो.
अर्धा तास मोप होतं. काय होतं बोल ना? मॉप होतो.
<laughs> मॉप म्हणजे लय
<laughs> लय ऐकलं का? मॉप म्हणजे लय आणि मॉप म्हणजे पुसायचा मॉप.
लय. <laughs>
<laughs> तो मॉब. <laughs>
मालवणी भाषा कुठे कुठे शब्द पोचवते माहिती आहे ना?
हा,
एका शब्दाचे किती अर्थ होतात.
होय, दादा कोंडके.
दादा घे.
<laughs> चला सुगंधाबाई, काय आता?
आता आपण सुका चिकन घालूया.
हा हा.
त्यासाठी मी तेल ओतलंय. आता तेल तापलंय, त्याच्यात मी 5-6 काळी मिरी टाकते,
हम्म. अच्छा.
2-3 लवंगा टाकते,
हा.
एक दालचिनीचा तुकडा घालते. एक कत्री फुल असतं ते,
चक्री फुल.
आम्ही कत्री फुल बोलतो त्याला.
अच्छा, चक्री फुल अर्धच घेतलंय.
हां हां, 2-3 तुकडे घेतले.
हां.
हां, आता थोडासा कढीपत्ता घालते.
तमालपत्र सापडलं नाही मला. तमालपत्र पण घालतात पण I don't know.
आता मी हा कढीपत्ता घालते धुवून.
हां, हिंग,
हा थोडासा मी हिंग घालते
कारण ताईला लागतो.
<laughs> कारण आमच्या ताईला लागतो तो.
<laughs> कारण काय आहे, हा
आम्ही मसाल्यात वाटलेला आहे, असं दाखवत नाही घालताना की आम्ही, हा तुला सवय लागली म्हणून आम्ही.
नाही, पण मला ती सवय लागली ना. कसं,
आता मी कांदा घालते.
हां, कसं आहे ताई, हिंगाने ना बाधत नाही.
हां
आपले कस्टमर म्हणजे आपले देव आहेत.
होय,
त्यांना पण आपण खातो तसंच खायला घातलं तर ते परत परत आपल्याकडे येणार ना.
हो ना,
उगाच आपण त्यांना कुठचंही तेल वापरायचं, मसाले वापरायचे ते नाही. मी जे घरात खाते तेच मी वापरते, कस्टमर असो काही असो.
होय.
लोकांना असं वाटतं अरे हिच्याकडे महाग आहे. मला आजच एकीने सांगितलं की तुम्हाला वाटत नाही मानसीकडे महाग आहे जेवण, तुम्ही कसे काय ऑर्डर करता? तर त्या बाईने देताना बरोबर जिनी विचारलं तिला उत्तर दिलं की बोलते महाग असलं तरी ती बाई हायजिनिक देतेय, चांगलं देतेय, प्युअर देतेय, परत तिचं पॅकिंग छान असतं, अजून काय पाहिजे?
हो, असं आम्ही तरी मी जी बाई यांच्याकडे काम करते ना ती बाई बघते ह्या चांगल्याच वस्तू देत आहेत, तेलही त्या चांगल्या देत आहेत, जेणेकरून तुम्ही दुसऱ्या बाहेर हॉटेलमध्ये गेलात तर तुम्हाला हे तेल नाही मिळणार.
मग चांगल्यातलंच वापर. मग
आणि या कॉस्टली सगळ्या वस्तू भारी भारीवाल्या वस्तू.
सगळं वस्तू वापरण्याची माझी पद्धत नाही.
आम्ही मसाले पण असे डुप्लिकेट नाही रोडवरचे आणून वापरत आहे, आम्ही घरगुती मसाले पण करतो.
हो, जे घरात खाते ते देते, लोकांना जे वाटायचे ते वाटू दे.
मग ते पण बोलत असेल ते चुकीचं बोलतायत.
हां, आजच मला सकाळी कळलं, मला इतकं वाईट वाटलं, पण मी म्हटलं हरकत नाही.
ते कशावरून बोलले, पण त्यांना काय अनुभव आला आपला?
अनुभव नाही, ते म्हणे की तू म्हणजे एक बाई माझ्याकडनं नेहमी ऑर्डर घेते, तर दुसरी बाई तिला म्हणते की तू त्यांच्याकडनं घेतेस पण त्यांचं महाग नाही का वाटत तुला?
हां, अरे मग महाग असणारच ना.
<laughs> आता
मग आम्ही हे जे करतोय त्यातून आम्हाला थोडाफार आम्हाला पण फायदा निघाला पाहिजे ना.
आता ताई तूच बघ, आपण किती वाटण वाटलंय.
कांदा सुरुवातीला आता कितीचा होता, 100चा कांदा होता.
हो, आज आपण किती वाटण वाटलंय.
हा, आणि हे आज 20 लोकांचं चिकन करायचं आहे तर त्याला कांद्याचा वापर करायलाच हवाय ना.
हा,
तर किती खोबरं किती महाग, मालवणी जेवण म्हणजे खोबरं, कांदा आणि आलं लसूण आणि गरम मसाला तर मेन आहे मालवणी लोकांचा.
खोबरं खोबरं किती घातलं आपण? मग हो. <laughs> जाऊ द्या.
त्यांनी असं नाही,
आपल्याला हे बघ, आपल्याला कसं आहे ना, आपण लोकांना चांगलं दिलंय, भले 5 गिरायकं न मिळता 3 मिळू दे चालेल, पण आपल्याकडे कस्टमर खुश राहायला पाहिजे, एवढंच माझी इच्छा आहे.
लोकांना कसं पैसे जातात ते दिसतात, त्यांची मेहनत कुठून आणायचं, कसं करायचं, ते किती साफ करायचं, ते किती व्यवस्थित लागलं पाहिजे.
मग <laughs> मग तेच.
तुम्ही तेच बद्दल बोलू शकता, पण तुम्ही हे असं नका बोलू की त्यांच्याकडे महाग आहे म्हणून.
हो हो <laughs>
मी तरी सांगेन, कारण मी स्वतः पण किचनमध्ये वावरलेली बाई आहे आणि आम्ही स्वतः घरात खातो असं पदार्थ चांगले आणून.
हो <laughs> हो
आम्ही असं तेल फालतू तेल आणत नाही की याचं जे पामोलींचं, आम्ही जेमिनी तेल वापरतो किंवा फॉर्च्यूनचं तेल वापरतो किंवा धारा वापरतो.
हो. मी बघ फॉर्च्यूनचं तेल वापरते.
अजून काही तेल हायफाय आली आहेत ती कोंड्याची वगैरे, जेणेकरून आजार नको.
हो हो. असतात काही लोक खेचणारे तंगड्या असतात, त्याच्यामुळे काय आहे ना, एकमेकांचे
शरीराला चांगलं सूट होईल शरीरातून. आता तुम्हाला आम्ही कसं तरी करून दिलं, उद्या ओमेट होते, जुलाब होतात, असं काय त्रास झाला तर म्हणणार नाही बाई त्या बाईकडचं जेवणच नको असं म्हणणार ना.
त्रास होतो काय नको. मग देवाच्या कृपेने आजपर्यंत असं काही वाईट नाही ऐकायला आलं, कारण आपण चांगलं देतोय ना.
नाही ऐकलं ना.
स्वच्छ भांडी बघ, भांडी सुद्धा स्वच्छ, असं नाही की कुठची भांडी वापरते.
आणि म्हणूनच बनवायची इच्छा. हो,
बरं, व्हेज नॉनव्हेजच्या वेगळे वेगळे भांडी पण ठेवतो आपण. मीठ सुद्धा माझं वेगळं वेगळं असतं, बघितलंय.
आणि ज्याला चुकीचं दिसत असेल त्यांनी प्रत्यक्ष तुम्ही स्वतः सांगा की बाबा आम्हाला इथे ही चूक आढळली.
हो ते हो. <laughs>
आता हा कांदा चांगला लाल झालाय, तर आपण आता ही टोमॅटोची थोडी ग्रेव्ही केली आहे ती टाकूया.
हां हां. सुक्यामध्ये पण टाकते का?
हा, सुक्यामध्येच टाकते, ओल्यामध्ये नाही टाकत.
अच्छा, ओके. मी समजते एवढा वेळ ओल्यामध्ये.
हां, नाही नाही, ओला रस्सा करायचा आहे ना.
हां. आज मी चाखणार विकणार नाही, त्यामुळे तुलाच टेस्टिंग करायची आहे.
अरे हो ना, तुझं मंगळवार आहे ना.
आज मी मंगळवार आहे ना, मी नाही खात.
अरे
आज आम्ही नो, मी मंगळवारी खरं तर करत पण नाही, पण आत्ताच म्हटल्याप्रमाणे सध्या कसं असतं, कस्टमर आपला मायबाप, तो मागेल ते आपल्याला देणं भाग आहे.
हो ना.
बस.
आता आपण हा मालवणी मसाला टाकूया त्याच्यात.
तिकडे घे काढून, हे घे.
आता हा मालवणी मसाला आहे तो टाकूया.
हां.
तो मी अंदाजानेच टाकते, मी चमच्याचं नाही सांगू शकत तुम्हाला.
हो हो हो. हां हां, दिसतोय ना याच्यात.
हां हां, <laughs> कारण मी चमच्याचे व्यवहार कधीच नाही केलेत.
हा तिखट असतो का?
हा थोडा तिखट आहे, पण एवढा पण तिखट नाही आहे तो.
अच्छा अच्छा अच्छा. मेन त्याच्यात गरम मसाले.
आणि त्याच्यात हिरव्या मिरच्या पण टाकल्या आहेत ना जरा वाटणात.
हां, वाटणात आहे बरोबर. हम्म.
आणि हा थोडासा तिखट आहे तो.
हां, पण हा तिखट आहे ताई मसाला.
हा, म्हणून थोडा, हो, आधी थोडाच टाकूया, लागला तर नंतर टाकूया.
हां, लाल मिरची पावडर आहे ही. हां, बस. ओके. हम्म.
आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत.
परतवून द्यायचं. आ, मस्त रंगाला भारी.
थोडं गरम पाणी घाल ना, म्हणजे मसाले नाही जळणार. पाच मस्त तेल सुटेल. थोडंसं घाल, अगदी अर्धा चमचा.
त्याला बंद करू.
हां कर, उचल डायरेक्ट. हे हे उचल डायरेक्ट. मसाले जळत नाहीत ना. हां, बस बस बस. मसाले चांगले शिजतात मग, नाही तर खाली करपतात. त्या दिवशी तुझ्या बहिणीला सीमाला पण ही टिप सांगितली ना मी, असं करायचं.
होय. नाही, मी टाकते थोडंसं, म्हणजे ते तेल, हा ते तोपर्यंत तेल सुटतं ना.
हां, म्हणजे गरम गरम पाणी घातलं ना की हां तेल पण सुटतं आणि तरी पण चांगली येते बघ, रंग असा लगेच मस्त दिसतो.
येते. हो, आणि असाच रंग चांगला म्हणजे खाण्याला चांगला.
हां
आता आपण हे चिकन ओतूया.
हां, होय.
ओतलं जाईल नाही, उडेल सगळीकडे.
थोडं ह्याने टाकू का मी?
चांगलं चमच्याने टाकते मी. ते तिकडे तिकडे सगळं
नाही, तू उडव, पण नंतर पूस, नाही तर दाखवताय तुला.
<laughs> म्हणत नाहीच उडवत ना ते पुसत बसण्यापेक्षा.
<laughs> बघितली काय बाई आहे, पुसत बसण्यापेक्षा उडवत नाही म्हणे.
नाही तर ते घाण दिसतं ते.
नाही, घाण दिसण्यापेक्षा ती सगळे घाण पण वाटते मला असं, म्हणजे उगाच शिंतोडे बिंतोडे चांगला नाही वाटत ना आपल्याला.
मग उपास बिपास असतात.
कसं असं स्वच्छ लागते सगळं, हे बघ असं
स्वच्छ स्वच्छ करायचं.
पसारा असेल पण घाण नसेल.
चिकन आपण हलवूया जरा.
वा, मस्त रस्स्याला का अगदी म्हणजे याला काय म्हणतात, कलर खूप छान आलाय.
सुका सुक्याला
हा, सुक्याला. मग वाटण?
आता आपण झाकण ठेवूया जरा, वाफू दे ना ह्याला.
हा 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 हा, अच्छा अच्छा.
मग सगळं ते लागेल व्यवस्थित.
मग ह्याच्यावर पाणी ठेवणार का असंच?
पाणी ठेवते.
ओके. गरम?
गरम नाही ठेवलं तरी चालेल, ते गरम होईल पाणी.
हा ना. अच्छा.
कुठलं ठेवू, पाणी ठेवूया.
हे काय रस्सा?
आता हे रस्सा करूया.
हं. ते मिक्सरच्या भांड्यात पाणी आहे ताई वाटणाचं.
होय होय, टाकू.
हां
वेगळं म्हणून पहिली लसूण टाकूया, कारण आपल्याला हा रस्सा करायचा ना भातावर.
हां, अच्छा.
ते लसणीत कसं जरा हे असते ना, फोडणीची पहिली ते लसूण.
हां हां, लसणीत हे असतं बरं का.
<laughs> म्हणजे काय सांग, <laughs> तुला डाळीला कांदा लागणार आहे थोडंसं ठेवू ना थोडा?
हां हां, पहिली स्टेप. थोडासा असेल तर. हां, तुला नाही लागणार आहे?
नाही, बस झाला. मग काय रश्श्याला काय एवढं लागत नाही ग. ते कसं पातळ पाहिजे ना. हिंग घालूया आता, तुला लागतो म्हणून हिंग टाकते. तुझा हिंग आवडीचा, फेवरेट.
आवडीचा. माझ्याकडे हिंगाची डबी बघितली ना, केवढी मोठी आहे.
थोडंसं जिरं टाकते. हो बघितली ग, माझ्याकडे पण असते.
<laughs>
मला पण खूप हिंग लागतो. माझी सून मला टाकूनच देत नाही. तिखट घालूया मालवणीच.
हा, कुठचा? मालवणी, ओके.
आपल्याला हा जरा तिखट करायचा आहे ना रस्सा. रस्सा हवा तसा.
<laughs>
माझ्या वहिनीची आहे ना हॉटेल ठाण्याला मालवणी.
हां.
एवढं टाकलंय मी अंदाजाने, नंतर बघू लागलं तर.
हम्म. हम्म.
आता हे हलवते मी. आता आपण हे हाडकांचं चिकन घालूया त्याच्यात.
हम्म.
याला झाकण नको ठेवूया, हाडकं आहेत ना,
हम्म. हा, झाकण नाही ठेवायचं.
नाही ठेवायचं. ही डायरेक्ट उकळायला.
हम्म.
हे बघ
हा, हे पाणी.
साईड जरा हलव ग,
हा,
म्हणजे दिसतंय ना ते.
होय होय.
हलव जरा सावकाश, हाताला लागलं.
नाही, पाणी टाकायचंय का? हा, टाक मग.
हो हो, थोडं थोडं, जास्त नाही.
अच्छा, ठीक.
बस
हम्म.
जरा शिजलं की वाटण नको आता, जाऊ दे.
देऊ चमचा?
आहे ना मोठा, तो कुठे गेला?
थांब थांब थांब.
आहे का?
कसा उरला तरी मग वापरता येईल ना आपल्याला.
हो ठेवताय. याला पण चांगली
हम्म. याला पण वाटण लावून टाक ना.
हो वाटण. बस ना.
हम्म.
लई घट्ट नको. बस ना, होईल तो उकळला. हे आता रेडी झालंय.
हां.
आता तू काय ते बघ. आता मी निघणार आहे आणि ह्याला सजव, ह्याला टकाटक कर नवरीसारखं.
काय करू? हा, <laughs> नवरीसारखं. बरं बरं.
जरा टाकल्याशिवाय ते नवरी दिसतच नाही ना.
हा, <laughs> ते आता 7:45 वाजले, तिला घरी पोचायचंय. आमची ऑर्डर रात्री आहे म्हणून आता ती निघते.
आपण रस्सा झालेला आहे, ह्याला पण तसंच कर.
हां, ठीक आहे, ओके, ठीक आहे, thank you.
हा, मी जरा मीठ कमीच टाकले हा, कारण कोणाला ज्या असं अळणी खारट त्यांना वाटलं तर थोडंसं शिवरायला सांग, कोणाला खायचंय.
चालेल चालेल, ठीक आहे, ओके, धन्यवाद म्हण सगळ्यांना आपल्या लोकांना.
चल बाय, धन्यवाद.
ओके. <laughs> इथे मी आता डाळ उकडायला ठेवले, त्याच्यात खोबरं, तूर डाळ, टोमॅटो, मिरच्या आणि कांदा हे घालून मी आता उकडून घेते आणि मग फोडणी करणार. कारण क्लायंटचा आज रिक्वायरमेंट आहे वरण भात, चिकन, सुकं चिकन आणि पापड. तर त्यापैकी सुकं चिकन आणि चिकन आपलं रेडी झालेलं आहे. ही वरण आता मी उकडायला लावते आहे, वरणाची डाळ, आणि एक साईडला भात घालून घेणार आहे. आणि बरोबर माझंही त्याबरोबरीने जेवण चालू आहे. ते म्हणजे मी केले आमच्या दोघांसाठी मशरूमची भाजी, मी आणि माझे आहो. तर आम्ही खाणार आहोत मशरूम मसाला, कारण आम्ही आज नॉनव्हेज खाणार नाही. तर माझा सगळा मेन्यू रेडी आहे. ग्रेव्हीवालं चिकन, डाळ, सुकं चिकन आणि भात. आता आम्ही ही ऑर्डर पोचवणार आहोत.